नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 14 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. दिनांक 14 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 14 जून 1789 पॅरिसमध्ये नागरिकांनी फ्रेंच राज्यसत्तेचे दडपशाहीचे चिन्ह असलेल्या बॅस्टल तुरुंगावर हल्ला केला. आतील 7 बंद्यांची मुक्तता केली. ही घटना म्हणजे फ्रेंच क्रांतीची मुहूर्तमेढच होय. 14 जुलै 1867 अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइट या स्फोटकाचे यशस्वी परीक्षण केले. 14 जुलै 1958 इराकमध्ये राजेशाहीविरुद्ध उठाव, अब्दुल करीम कासम सत्तेवर. 14 जुलै 1960 चिंपांझींचा अभ्यास करण्यासाठी जेन गुडाल टांझानियातील अभयारण्यात दाखल झाल्या. 45 वर्षे त्यांनी संशोधन केले. 14 जुलै 1969 अमेरिकेने 500, 1000, 5000, 10,000च्या नोटा चलनातून काढून टाकल्या. 14 जुलै 1976 कॅनडात मृत्यूदंडाच्या शिक्षेवर बंदी घालण्यात आली. 14 जुलै 2003 जागतिक बुद्धिबळ महासंघ द्वारा संदीप चंदा यांना ग्रँडमास्टर पुरस्कार मिळाला. 14 जुलै 2013 डाकतार विभागाची 160 वर्षापासूनची तार सेवा बंद करण्यात आली. 14 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 14 जुलै 1856 थोर समाजसुधारक तसेच केसरीचे पहिले संपादक गोपाळ गणेश आगरकर यांचा टेंभू, कराड येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 जून 1895. 14 जुलै 1862 ऑस्ट्रियन चित्रकार गुस्टाफ क्लिम्ट यांचा जन्म. 14 जुलै 1884 महानुभाव वाङ्मयाचे नामवंत संशोधक यशवंत खुशाल देशपांडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 नोव्हेंबर 1970.
14 जुलै 1893 भारतीय कवी आणि लेखक गरिमेला सत्यनारायण यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 डिसेंबर 1952. 14 जुलै 1910 टॉम अँड जेरीची चित्र काढणारा चित्रकार विल्यम हॅना यांचा जन्म. 14 जुलै 1917 संगीतकार रोशनलाल नागरथ उर्फ रोशन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 नोव्हेंबर 1967. 14 जुलै 1920 केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 2004. 14 जुलै 1947 मॉरिशसचे तिसरे व सहावे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांचा जन्म. 14 जुलै 1967 श्रीलंकेचा क्रिकेटपटू आणि राजकारणी हसन तिलकरत्ने यांचा जन्म. 14 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 14 जुलै 1904 दक्षिण आफ्रिकेचे 14 जुलै 1904 दक्षिण आफ्रिकेचे क्रांतिकारी पॉल क्रुगर यांचे निधन. 14 जुलै 1936 भारतीय वंशाचे लेखक आणि विद्वान धन गोपाळ मुखर्जी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1890. 14 जुलै 1993 योगी व आध्यात्मिक गुरु स्वामी शिवानंद सरस्वती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 सप्टेंबर 1887. 14 जुलै 1975 संगीतकार मदन मोहन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 जून 1924. 14 जुलै 1993 करवीर संस्थानच्या महाराणी श्रीमंत विजयमाला राणीसाहेब यांचे निधन. 14 जुलै 1998 मॅकडोनाल्डचे सहसंस्थापक रिचर्ड मॅकडोनाल्ड यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1909. 14 जुलै 2003 हिंदी चित्रपट अभिनेत्री लीला चिटणीस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 सप्टेंबर 1909.
14 जुलै 2003 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 34 सरसंघचालक प्रो. राजेंद्र सिंग उर्फ रज्जू भैया यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 जानेवारी 1922. 14 जुलै 2008 सर्वोच्च न्यायालयाचे 16वे सरन्यायाधीश यशवंत विष्णू चंद्रचूड यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जुलै 1920. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.